उंबराचे पान खाल्यास कोणता आजार बरा होतो? एक टीबी, दोन कावीळ, तीन मूळव्याध, चार लघवीचे आजार. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार लघवीचे आजार. इंद्रधनुषच्या मध्यभागी कोणता रंग असतो? एक लाल, दोन सफेद, तीन हिरवा, चार भगवा. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हिरवा. अशोक चक्रात किती आरे असतात? एक बावीस आरे, दोन तेवीस आरे, तीन चोवीस आरे, चार पंचवीस आरे. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चोवीस आरे. कोणत्या प्राण्याला डोळे नसतात? एक सरडा, दोन बेडूक, तीन गांडूळ, चार कासव. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गांडूळ. भारत सुमारे किती वर्षे इंग्रजांच्या ताब्यात होता? एक शंभर वर्षे, दोन एकशे पन्नास वर्षे, तीन दोनशे वर्षे, चार दोनशे पन्नास वर्षे. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोनशे वर्षे. सिंहाच्या तोंडात किती दात असतात? एक तीस, दोन अठ्ठावीस, तीन सव्वीस, चार बत्तीस. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सव्वीस. कोणत्या देशातील लोक सर्वाधिक चहा पितात? एक चीन, दोन भारत, तीन जपान, चार इंग्लंड. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भारत. रसगुल्ला ही कोणत्या देशातील प्रसिद्ध मिठाई आहे? एक महाराष्ट्र, दोन पश्चिम बंगाल, तीन पंजाब, चार गुजरात. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिम बंगाल. समोसा खाल्याने कोणता आजार होऊ शकतो? एक, मधुमेह, दोन, बद्धकोष्ठता, तीन, डेंग्यू, चार, ताप. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बद्धकोष्ठता. जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? एक, कांचनजंगा, दोन, माउंट एव्हरेस्ट, तीन, कळसुबाई, चार, धवलगिरी. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कांचनगंगा. झाशीची राणी यांचे खरे नाव काय होते? एक, सावित्रीबाई, दोन, अहिल्याबाई, तीन, लक्ष्मीबाई, चार, जान्हवीबाई. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लक्ष्मीबाई. दगडावर पाय ठेवणारा राजा म्हणून कोणाला ओळखले जाते? एक, अकबर, दोन, राणा प्रताप, तीन, छ शिवाजी महाराज, चार, औरंगजेब. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छ शिवाजी महाराज. भारतीय घटनेचे शिल्पकार कोण होते? एक, बाबासाहेब आंबेडकर, दोन, पंडित नेहरू, तीन, महात्मा गांधी, चार, राजेंद्र प्रसाद. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बाबासाहेब आंबेडकर. जगन्नाथ रथयात्रा कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? एक, आंध्र प्रदेश, दोन, पश्चिम बंगाल, तीन, बिहार, चार, ओडिसा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओडिसा. स्वातंत्र्य दिवस कधी साजरा केला जातो? एक, ऑगस्ट पंधरा, दोन, दोन ऑक्टोबर, तीन, एक मे, चार, जानेवारी सव्वीस. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑगस्ट पंधरा. भारताचा पहिला अंतराळवीर कोण होता? एक, कल्पना चावला, दोन, राकेश शर्मा, तीन, सुनीता विल्यम, चार, विक्रम साराभाई. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राकेश शर्मा. राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो? एक एक मार्च, दोन पाच सप्टेंबर, तीन ऑगस्ट एकोणतीस, चार जानेवारी बावीस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऑगस्ट एकोणतीस. भारतातील राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? एक मोर, दोन पोपट, तीन कावळा, चार हंस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोर. लिपस्टिकच्या रंगामध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त मिसळले जाते? एक डुक्कर, दोन ससा, तीन कोचिनील, चार कोकरू. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोचिनील. इंडिया गेट हे स्मारक कोणत्या शहरात आहे? एक दिल्ली, दोन मुंबई, तीन आग्रा, चार लखनौ. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. कागदाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? एक चीन, दोन भारत, तीन जपान, चार अमेरिका. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चीन. भारतात सर्वप्रथम आधार कार्ड कोणाचे तयार झाले? एक नरेंद्र मोदी, दोन राहुल गांधी, तीन रंजना सोनावणे, चार अमित शहा. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रंजना सोनावणे. काळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? एक भारत, दोन चीन, तीन तुर्की, चार अमेरिका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तुर्की. असा कोणता प्राणी आहे जो कधीच बसत नाही? एक गाढव, दोन घोडा, तीन हत्ती, चार माकड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, घोडा. ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? एक खेळ, दोन शिक्षण, तीन चित्रपट, चार साहित्य.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चित्रपट. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? एक कुत्रा, दोन मांजर, तीन कांगारू, चार हत्ती. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांगारू. मोदीजीच्या चष्म्याची किंमत किती रुपये आहे? एक तीस हजार, दोन वीस हजार, तीन पंचेचाळीस हजार, चार पन्नास हजार. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचेचाळीस हजार. भाज्यांची राणी कोणत्या भाजीला म्हणतात? एक टोमॅटो, दोन कारले, तीन बटाटा, चार मिरची. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मिरची. जास्त टोमॅटो खाल्याने कोणता आजार होतो? एक उलटी, दोन खोकला, तीन सर्दी, चार डोकेदुखी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, खोकला. मुकेश अंबानी कोणत्या जातीचे आहेत? एक धोबी, दोन बनिया, तीन पंडित, चार ब्राह्मण. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बनिया. सोन्याचे दागिने घडवताना सोन्यामध्ये कोणता धातू मिक्स केला जातो? एक पितळ, दोन चांदी, तीन तांबे, चार लोखंड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तांबे.